खरीप दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. तर ही ई के वाय सी कुठे आणि कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सर्वप्रथम आपल्याला एस सी ॲग्रीच्या या पोर्टलवर यायचं आहे. याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण या पेजवरती यायचं आहे. त्यानंतर आपण येथे डिस्बर्समेंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यानंतर येथे आपला आधार क्रमांक टाका व येथे या चौकटीत दिसत असलेला कॅप्चा कोड टाका. नंतर ओ टी पी हा ऑप्शन निवडा व गेट आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करा. तुम्ही टाकलेला ओ टी पी यशस्वी झाला की ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडेल. नंतर आपण येथे पाहू शकता, ई के वाय सी स्टॅटसमध्ये submit by self K Y C केलेली डेट व टाईम आणि कशामार्फत के वाय सी केली हे आपण येथे पाहू शकता. त्यानंतर वरती वैयक्तिक माहिती पण दिसेल, जसे की शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर. त्यानंतर ई पीक पाहणीचा तपशील देखील येथे आपल्याला पाहायला मिळेल. काही शेतकऱ्यांना येथे त्यांची वैयक्तिक माहिती व ई पीक पाहणीचा तपशील दिसत नाही, पण ई के वाय सीचे स्टॅटसमध्ये सबमिट बाय सेल्फ व के वाय सी केलेला दिनांक दाखवत असेल, तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून हा प्रॉब्लेम त्यांना सांगावा. त्याचबरोबर आपण ही E K Y C C S C सेंटरमध्ये जाऊनही करू शकता. आपल्याला जर ई के वाय सी कशी करायची हे लेखी स्वरूपातील सूचना डाउनलोड करायच्या असतील, तर आपण येथे डिस्बर्समेंट स्टेटसवर गेल्यावर येथे आपण farmers E K Y C manual यावरती क्लिक करून डाउनलोड देखील करू शकता. इतरही अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.